नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसवडत्या युटोब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेर पोहोचलं टायटल वाचलं मित्रानो सामान्य कास्तागार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी तीनशेची तेजी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या भावात येणार तीनशे ची तेजी पण डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार या ठिकाणी तीनशे ची तेजी आणि या तीनशेच्या तेजीमध्ये अखेर डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठ पर्यंत या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे या तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता चूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आवडेल की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजरामध्ये सोयाबीनच्या भावात येणार तीनशे ची तेजी पण डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजरामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजरामध्ये सोयाबीनच्या भावात येणार या ठिकाणी तीनशे ची तेजी आणि डिसेंबर महिन्यात ही जी तेजी येणार या, या तेजी तेजीमध्ये अखेर कुठून कुठपर्यंत पोहोचणार सोयाबीनचा भाव हा जो तुमच्या मनातील सवाल आहे तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी घेऊयात आपण सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला सर्वात प्रथम आपल्याला काय तपासून बघावं लागेल तर आंतरराष्ट्रीय सोयाबीन भाव आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची भाव पात्री ही दहा डॉलर प्रति जवळपास आहे आणि लक्षात घ्या ही भाव पातळी याच्या खाली सोयाबीनचा भाव हा सिबॉट वरती म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात राहू शकत नाही याचा अर्थ डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये खालच्या स्तरावरून शंभर टक्के तेजी येणार आणि या तेजीमध्ये डिसेंबर महिन्यात आपल्याला एकतीस डिसेंबर पर्यंत सोयाबीनचा डॉलर प्रतिबुशेष पर्यंत जाताना दिसणार लक्षात घ्या सोयाबीन ही आंतरराष्ट्रीय कमोडिटी इंटरनॅशनल कमोडिटी म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये होणाऱ्या सूक्ष्म घटकांचा व घटनांचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होतो आणि याचा सुद्धा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे आता देशातील सोयाबीन भाव पातळी कशी आहे अहो देशातील सोयाबीनच्या बाजाराचा विचार केला तर मागच्या दोन महिन्यापासून तिथंच आहे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी चार हजार ते चार हजार आहे पण लक्षात घ्या मित्रांनो महाविकास आघाडी असो अथवा महायुती दोघांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी जसं सत्ता स्थापन करू पहिल्यांदा सोयाबीनचा प्रश्न निकाली काढू यामुळे आपल्याला डिसेंबर महिन्यात अनुकूल वातावरण निर्माण होताना दिसेल शिवाय मोदी सरकारची सोयाबीन खरेदी हमी भावावरती डिसेंबर महिन्यात सुरू होण्याची शक्यता व्यापाऱ्यांचा स्टॉक करण्यासाठी सोयाबीनची खरेदी करण्याची शक्यता मॉइश्चर कमी झाली यामुळे सोयाबीनचे भाव सुधारण्याची शक्यता आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी या सर्व अनुकूल घडामोडीचा घटकांचा घटनांचा एकत्रित विचार केला तर शंभर टक्के आपल्याला डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावात कमीत कमी तीनशे रुपयाची तेजी येताना दिसणार आहे आणि याच्यामुळे सोयाबीनचा भाव तुम्हाला डिसेंबर महिन्यात चार हजार तीनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान शंभर टक्के दिसणार आहे आणि अति अनुकूल परिस्थिती आली तर तुम्हाला आजच सांगतो एकतीस डिसेंबरपर्यंत डिसेंबर पर्यंत किंवा जानेवारीच्या मध्यापर्यंत जर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव पाच हजारापर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं मत विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा भाव डिसेंबर महिन्यात साडेचार हजाराच्या वर गेला की तिथं आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री सुरू केली तर मला वाटते आपला होईल फायदा भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव कसा याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत हा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल लॉल करा याच्या करायचा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार